इथं लोकांची एकदा पण लग्न जमत नाही, नाही तर तीन तीन चार चार वेळा लग्न करायला लागले. आणि अख्खा हॉलच बुक केला काय डायरेक्ट लग्नाला.
काय काय काय
हा, लोकांची एकदा जमत नाही, आपली तीन तीन चार चार वेळा लग्न लागले.
काय आपलं पाचवा का सहावी वेळ ही लग्नाची, ती पण भर मांडवान असं डेकोरेशन सहित.
मग भर मांडवान
चला स्टुडिओला पोहोचलो ना, नाही तर
आये धमाका आहे, धमाका आहे.
ती वेळ आलेली आहे आणि मम्मीनी गटगट पाणी पिलेलं आहे.
बघूया, पहिल्यांदा करते होते का.
होईल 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 होईल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनल.
हक्काच्या मराठी युट्यूब चॅनल वर
तर आता आलोत आम्ही
गोव्याला.
तो मुरबाडला आलो, शूट आहे. म्हणजे तीन महिन्या अगोदर जी शूट झालेली तिचा थोडाफार शूट राहिलाय. सो आज
ब्लॅक ब्लॅक ब्लॅक
ब्लॅक, सगळे ब्लॅक ब्लॅक डे आज, कारण तीन महिन्यातून पुन्हा शूट लागली. ते परत भेटलो. हो, इकडे ब्लू मुंबई इंडियन्स वाले फॅन आहेत हे सर्व.
हा, येस, मुंबई इंडियन्स.
तुम्ही काय झालं तुम्ही तुम्ही
ब्लॅक
ओहो.
प्री वेडिंग चालू आहे. एक वर्षातून परत आम्ही प्री वेडिंग.
आम्ही ब्लॅक कलर का घालतो माहितीये का? आम्ही लोकांसारखा कलर
येस, बरोबर बोललास. कुठे गेला ड्रोन?
समुद्र आहे पुरा.
आणि आपल्या बीचवरच काय दिसतं आपल्याला रोशन? बाजूला बाजूला भारत माता की. चला, ते गेले. हा, चला चला. आणि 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 हेमाताई चांगल्या मेकअप आर्टिस्ट आहेत.
आणि बोला बोला. Thank you so much.
Last time हेमाताईंनी makeup केलेला खूप भारी झालेला, तो आम्हाला पर्सनली आवडलेला.
हो, thank you.
तुमचा इन्स्टा पेज असेल ना?
हा, हेमा पाटील ऑफिशियल, हेमा पाटील.
हा, तुम्हाला जर आता लग्नाचा सीझन चालू झालाय, तुम्हाला मेकअप हवे असेल ताईला डीएम नक्की करा.
Double two double eight. हो.
<laughs>
किती रील बनवायचे अजून? बस ना झाल्या
रील्स रील्स वर तर जमाना चालू आहे काय.
रील
का?
रील
फेसबुक रील्स येतो.
चला, झाला ना आता इथला शूट.
चेंज.
चला, आमचा ड्रीम सीन झालेला आहे, म्हणजे जो स्वप्न बघलेला आहे तो शूट झालेला आहे. आणि मी भक्तीला दिलेला आहे गुलाबाचं फूल.
फुल फुल है भाऊजी, भाऊजी, फुल है गुलाब का, फुल है गुलाब का, फुल है गुलाब का, आग लाव त्या फुलाला.
गुलाबासारख्या मुलीला काटो से बायको से क्या डरना, हा बायको से क्या डरना,
असा शूटच्या बहाण्यात तरी दिलात.
मग असं पण देतो मी.
असं तर कधीच नाही देत, फक्त व्हिडिओ पुरता देतात ना.
आणि आजची ड्रेसिंग, आजची ड्रेसिंग
हो हा
ड्रीम सीन काय हो हो
बा- बाबा
चले पंकज भाऊ,
असं. चला चला,
केसांचा अख्खा भुगा झाले केसांचा. जाम हवा होती बाबा, ऊन पण तसंच ना हवा पण तशी.
तशीच अजून फुल शूट आहे.
काय आहे?
चला पहिलं चला इकडनं
काय सगळे सगळ्यांचे अवतार
चला
दुसरा शूट.
झाले.
नाही, चला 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 चला.
चला.
इथं लोकांची एकदा पण लग्न जमत नाही, नाही तर तीन तीन चार चार वेळा लग्न करायला लागले. आणि अख्खा हॉलच बुक केला काय डायरेक्ट लग्नाला.
काय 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 काय
हा लोकांची एकदा जमत नाही, आपली तीन तीन चार चार वेळा लग्न लागले.
आपलं पाचवा का सहावी वेळ ही लग्नाची, ती पण भर मांडवान असं डेकोरेशन सहित.
मग भर मांडवान, एक नंबर डेकोरेशन ना.
काय हो,
भर मांडवात पण या मांडवात कोणच ना, मांडवच खाली
हो
नवरीचे
यो.
मांडव खाले आहे पण शूट
मांडवण नाही न- नवरीचे मांडवण नवरा आलाय लग्नाला.
माणसं कटलून गेली घरी.
लग्नाला को लग्नाला.
बोला बोला लग्नाला.
चला
नवरीलाही खूप दिसतात.
तुम्हाला तुम्हाला कसं
आता कमेंट करून सांगा दोघांमधून कोण चांगला दिसतोय.
ए प्लीज मला please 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 प्लीज प्लीज प्लीज.
यावेळी कमेंट माझ्या बाजूची राहू द्या.
यांचं काय आहे, शर्ट पॅन्ट घातले का रेडी? आम्हाला दोन दोन तीन तीन तास लागतात. प्लीज माझ्या बाजूने वोट करा ना.
चला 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 पटापट
दादा दादा
कॅमेरामॅन.
चला, मस्त आहे.
मी ओ इथे या. दादा मी कशी दिसते?
एक नंबर.
एक वाटता आला.
चला इकडे बघा, प्रॉपर लग्नासाठी सर्व जे लागते ते साहित्य आणलेले आहेत प्रॉपर. याच्यात काय माहिती नाही, ब्लास्ट असेल का आला.
कानातलं अटकलं. यो.
निघल निघल निघल.
निघ हा निघलं निघलं निघलं.
हा माझा हात लागल्याशिवाय काहीच नाही होणार.
नवरीचे मांडवण.
चला.
मला गाणी बोलूनच देत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनल.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा मराठी
काय आला
दांदल
धांदल कसली?
चष्मा काढायची.
<laughs> आणि आता आम्ही चाललो रेकॉर्डिंग स्टुडिओला. म्हणजे मम्मीच्या आता तुम्ही ऍक्टिंग बघितली असेल सॉन्ग मध्ये, आता मम्मीचा <laughs> रेकॉर्डिंगला चाललो.
हा
वेगळंच काहीतरी का?
वेगळाच काहीतरी युनिक, यावेळी काहीतरी युनिकच असणार आहे. आणि युनिक एकच माणूस करतो तो म्हणजे मयूर दादा, मयूर नाईक दादा.
मयूर दादा नाही.
सो चला स्टुडिओला वाट बघते तो आमची, म्हणजे मम्मीची रेकॉर्डिंग आहे, घेणार आहे, बघूया.
आणि थोडस आम्ही पण गाणी बोलू चान्स दिला तर बरं.
हो आम्ही थोडा कोरस कोरस चान्स दिला तर आपल्याला कोरसलाच चान्स देतील. दोघा पण बेसुरे आहोत. <laughs> आणि पोहोचलो आता जवळपास, बघूया आता स्टुडिओला. मग हा
तिथे हा स्टुडिओला आपण पहिल्यांदाच, हा, मी पण
मी पहिल्यांदाच चालले.
पहिल्यांदाच आणि रेकॉर्डिंग पण पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
सो कशी रेकॉर्डिंग मम्मी करते आम्ही दाखवू तुम्हाला. सो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
चला स्टुडिओला पोहोचलो ना, नाही तर.
आये धमाका आहे, धमाका आहे. बाबा
असं जावं आहे ना मारतो तुम्ही आमच्या. एक कुलता एक लाडाचा जावई.
लाराचा लाराचा जावई बरोबर जावयांशी काय
या करा, या करा, या नाही बरोबर
त्या वेगळा वाटेल, या दोन बरोबर परफेक्ट आहे.
कर ना.
नाही, ती ड्रेसिंग पाहिजे. उद्या उद्या आहे ना आणते काहीतरी असाच मुद्दाम.
हा, पण नाही नाही मी किती म्हणता होय त्या या करताना सॉरी भेटत तिने ऑरेंज असेल लुंगी बांधा लुंगी
हा, ती का ऑरेंज आहे?
येईल काहीतरी असे ते ते हरिओम बिरिओम असतं ते पण मी पण टाकतो नॉर्मल कुर्त्यावर
बांधा.
हा
स्टुडिओला अगो बाई,
भारी भारी
मम्मी घरा होता ना त्या बाईच्या
आमची अशी मस्ती चालू असते ती असते.
बरोबर बोला.
ना, नॉर्मल अशी
मला काय हसतंय रे?
नॉर्मल आता तू यो
स्टुडिओला आल्यावर पण आम्ही
जमला तर
कॅज्युअल किंवा वेस्टर्न नको राहू, अशीच चाल बिल घ्या अंगावर बाबा चढवले.
या याच्यात पण आम्ही शांत नाही बसत. हाय,
कुर्ताच टाकते प्रकाश शेठ.
मला टीव्ही
काय हो
हे बघत नाही नेता
या नाही का तो याचा मोर
नाही खाली
नेता नेता हा
पिसांचा, मोर पिसांचा आणलाय का तो झाडू?
बांधा ना, खाली बांधा ना, कमरेला बांधा ना. ऐ तो पण करा.
इजा उपटी टाका कुठल्या झाडाला.
हे भारी वाटते पण झोप बीप नाही भेटत तर
लुंगी बांधा ना, लुंगी बांधा ना, लुंगी बांधा
भगवाधारी.
डोलो
बाजू, लुंगी बांधा ना बाजू, लुंगी बांधा ना.
साधू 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 संत टाईप.
मी अजून काहीच बघितलं नाही, टाइमच नाही.
आता
आता ह्यो पहिले बरोबर झालं.
काय तुम्ही हो हो काय तुम्ही एरीच्या मागे लागल्या.
नाही म्हणा हातांच्या हातात
हिला कोण आजारी बोलवलं? हिला आजारी कोण बोलवलं?
ही कसली आजारी, ही
काहीतरी उगाच नाटक करतो.
या नसते
समोरच्याला आजारी पारल.
त्या सगळे जाऊन दे. यो ओपनर ग बाटल्या आणल्या ग.
प्रकाश आहे का काय जोत्या येत्यान भूत आहे का?
नाही मी काय सांगता
जोत्यान भूत असतो तो.
काय त्याची काठी वजन
अरे लय धावपळ आहे त्याची.
ती वेळ आलेली आहे आणि मम्मीनी गटगट पाणी पिलेलं आहे.
आज रातची होती नाही तर रातची.
बघूया पहिल्यांदा करते होते का.
होईल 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 होईल. तिकडं नाही,
तिकडं नाही, इकडं नाही, तिकडे गेला मयूर.
तो बाहेर, दादा बाहेर गेले.
अरे तिकडं बघ.
अच्छा आई
नाही का बाबा दिवस
दिसतन का?
हो दिसत दिसत.
नाचो नाचो.
लाईट लाव ना, लाईट लाव.
चला फायनली मम्मीची रेकॉर्डिंग झाली. म्हणजे खूप छान केलं मम्मीनी, जसा मयूर दादाला हवा होता तसं झालाय.
काय करणार दिवस नाही
काय दादा
झाला का नाही रेकॉर्डिंग
काय बोलतो?
कसा मम्मीने
परफेक्ट?
मस्त एक नंबर.
कसं गायला?
आता नवीन शंभर टक्के जावई आणि सासूचा एकदम कॉर्डिनेशन एक नंबर.
मम्मी गाणी बोलू शकते का नाही? हा? आता धावला हे असलं ना मेल फिमेल का मम्मीलाच घेत जा.
हा जाऊ.
नाही, मग मगाशी काय झाला, दादांना काय पाहिजे होता ते दादा यांना सांगत होते, मग हे मम्मीला सांगत होते.
मी बोललेला त्यांना पटकन क्लिक नव्हतं होत, पण जावई आणि सासूची बॉन्डिंग एवढी भारी आहे का लगेच जावई बोलला लगेच
काय पाहिजे जावयाला?
जावयाला काय पाहिजे? भेटला भेटला आता भेटला.
हार पाहिजे हार.
हार पाहिजे हार.
होली संपली आता.
होली झाली आता. ए भिवंडीला मी असा ऐकलाय, अशी परंपरा आहे का पाच वर्ष बोलवतात.
आ? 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 आ?
हा
चुकीचं ऐकलं तुम्ही.
नारळ टाकायला पाच वर्ष बोलत
आता होली,
फुलला फुलाची पाकली पाच वर्ष देणार द्यायला.
पाच वर्ष देणार.
आता होली संपली, आता तुम्हाला जे पाहिजे ते तुमचं तुम्ही घ्या.
हो चला आता मस्त इथून चहा नाश्ता वगैरे करू आणि कडे कडेने निघू.
निघू काय?
इकडे नको दाखवू, इकडे काय नाही.
ते तिथं बघा, तो तो ब्लॅक पटीतून दिसतो तो बघा.
हो नाही राहू दे.
मी नेमका टर्नला आलो
कोको कोला. अरे यार, तुम्ही ब्लॅक घातली, तू दिसतच नाहीये.
काळा माणूस आहे मी. मग मॅचिंग मॅचिंग झाला पाहिजे ना.
तू हसायला लागली याला.
अहो बाबा, मी काल जाम खाली पडलो, बीच वर जाम खाली पडलो.
तू हसते मला.
काल स्वतः काही पडलेली.
काल तुम्ही म्हणजे तुम्ही प- यांच्या इंस्टाग्रामवर व्हिडिओ आमची बघितली असेल, ब्लॅक ब्लॅक दोघांनी घातलेलं, तेव्हा आम्ही बीचवर होतो आणि त्या बीचवर किती दीड वाजता गेलो ना, दीड वाजता गेलो ते चार वाजता घरी आलो, म्हणजे चेंजिंगला. त्या गॅपमध्ये एवढा टॅन झाला ना जामच ना. मम्मी कशी खाली पडलं,
तो तो ब्लॅक घातलेला ना वन पीस, तो ब्राईट दिसत होता तुझ्या स्किन पेक्षा.
जाम खाली पडलेलो ना.
मग आणि मला बोलते आज
ओ जे नाव ना ओ जे
त्याला
ती थंडा.
पितोय गे.
आलो पनवेल वरून आणि हातात काय दिसतंय इकडे आणि इकडे
नार नारळ पाणी, गोळ्या, औषधा
गोळ्या.
औषधा
काय झालं <laughs> बाई?
आजारी झाली.
एक दिवस शूट उन्हातान्हात केली ना लगेच टांगा पलटी घोडी फरार.
हो, ऊन जाम होता हो.